शरद पवार माझ्यासाठी आदर्श, रोहित पवारांच्या मंत्रिपदावरून प्रफुल्ल पटेलांचा खोचक टोला. राज्यात महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झालं, पण रोहित पवार यांना मंत्रिपदाची संधी न मिळाल्याने चर्चांना उधाण आलं होतं. कारण पहिल्याच मंत्रिमंडळात शिवसेनेकडून आदित्य ठाकरेंना मंत्रिपदाची संधी मिळाली होती. आता राज्यात महाविकास आघाडीचं सरकार आल्यास रोहित पवार यांना मंत्रिपदाची संधी देण्यात येईल, असे संकेत खुद्द राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा खासदार शरद पवार यांनी दिले आहेत. जामखेड तालुक्यातील खर्डा येथे विविध विकास कामांच्या भूमिपूजन आणि लोकार्पण सोहळ्यात आगामी काळात रोहित पवार हे मंत्री असतील असं सूचक वक्तव्य शरद पवार यांनी केलं. त्यानंतर आज नाशिकसह अनेक ठिकाणी रोहित पवारांचे भावी मुख्यमंत्री म्हणून बॅनर्स झळकलेत आणि यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलेलं आहे. मात्र याबाबत राष्ट्रवादीचे नेते आणि खासदार प्रफुल्ल पटेल यांना विचारलं असता त्यांनी खोचक टोला लगावला. भंडारा जिल्ह्यातील तुमसर येथे जनसन्मान यात्रेमध्ये भाषण करताना अनावधानाने शरद पवार यांच्या नावाचा उल्लेख प्रफुल्ल पटेल यांच्याकडून करण्यात आला. यावर बोलताना प्रफुल्ल पटेल म्हणाले की आम्ही जरी राष्ट्रवादी काँग्रेसमधून वेगळे झालो असलो तरी शरद पवार साहेबांबद्दल माझ्या मनात आजही आदर आहे. मी कायम त्यांना गुरु मानतो आणि त्यानुसारच काम करतो, त्यामुळे त्यांच्याविषयी माझ्या मनात कोणतीही कटुता नाही, असं प्रफुल्ल पटेल यांनी स्पष्ट केलं आहे. मात्र आमदार रोहित पवार यांच्या मंत्रिपदाबाबत म्हण बोलताना त्यांनी खोचक टोला लगावला. जेव्हा महाविकास आघाडीची सत्ता येईल तेव्हाच रोहित पवार मंत्री बनतील असं पटेल यांनी म्हटलेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Bhandara.